राज्यातील दोनशे सत्तेचाळीस नगरपरिषदा आणि एकशे सत्तेचाळीस नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष पदाचे आरक्षण सोडत नगरविकास राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांच्या अध्यक्षतेखाली सोमवारी पार पडली. यावेळी नगरविकास विभागाचे अप्पर मुख्य सचिव डॉक्टर के एच गोविंदराज, उपसचिव प्रियंका कुलकर्णी छापवाले, उपसचिव विद्या हंपय्या, अनिरुद्ध जेवळीकर यांच्यासह विविध राजकीय पक्षांचे प्रतिनिधी उपस्थित होते. राज्यातील दोनशे सत्तेचाळीस नगरपरिषदांपैकी तेहतीस पदे अनुसूचित जातीसाठी, अकरा पदे अनुसूचित जमातीसाठी आणि सदुसष्ट पदे नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी आरक्षित झालीत, तर एकशे छत्तीस पदे खुल्या प्रवर्गासाठी राखीव ठेवण्यात आली आहेत. राज्यातील नगरपरिषदा व नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष पदांच्या आरक्षण सोडत प्रक्रिया पारदर्शकपणे राबविण्यात आली असे सांगून महिला प्रवर्गासाठी आरक्षित जागांवर निवडणूक लढविणाऱ्या महिलांना तसेच या निवडणुकीसाठी सर्वांना नगरविकास राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांनी शुभेच्छा दिल्या. अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.